नमस्कार, मी राजेंद्र बरकडे, पुणे जिल्हा अध्यक्ष, काँग्रेस OBC विभाग. आज आपण पाहतोय, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीचं बिगुल वाजलेलं आहे आणि त्यामध्येच आमच्या पुणे जिल्ह्यामध्ये Purandar तालुक्यामध्ये काँग्रेसची अतिशय सरशी मारणारी ही इलेक्शन लढत आहे आणि काँग्रेसच्या अटीतटीची काँग्रेस पक्षाने या ठिकाणी एक लीड घेतलेला आहे आणि काँग्रेसचे उमेदवार सौ सविता राजेंद्र बरकडे जिल्हा परिषदेच्या उमेदवार निरा कोळविहिरे गटातून लढत आहेत. तसेच वीर भिवडी गटातून आमचे माळवे इलेक्शन लढत आहेत आणि बेलसर गटातून दत्ताशेठ झुरंगे हे काँग्रेसचे उमेदवार इलेक्शन लढत आहेत. आणि या जिल्हा परिषदेच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ तसेच पंचायत समितीला आमच्या गीताताई सोनवणे, रत्नमाला खैरे, धुमाळ आणि कोलते आणि आमचे काळाने यांच्या प्रचारार्थ आमचे महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धनजी सपकाळ साहेब, तसेच पुण्याचे आमचे प्रशांतजी जगताप, आमचे जिल्हाध्यक्ष श्रीरंगदादा चव्हाण, तसेच आमचे देवीदासजी भन्साळी साहेब, तसेच अनेक पदाधिकारी या काँग्रेसच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या प्रचारार्थ आमच्या नीरा शहरामध्ये 2 तारखेला सोमवारी नीरा या ठिकाणी सविता बरकडे यांच्या प्रचारार्थ सर्व काँग्रेसचे पदाधिकारी नीरा या ठिकाणी उपस्थित राहणार असून संध्याकाळी 6 वाजता ही सभा निरेमध्ये होती. तर या सभेसाठी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहायचे. तसेच दुसरी सभा आमची मंगळवारी 4 वाजता वाल्हा या ठिकाणी होते आणि संध्याकाळी 7 वाजता कोळविहिरे या ठिकाणी सभा होते. तर मी जनतेला आवाहन करतो की आपण जास्तीत जास्त या सभेला उपस्थित राहून या काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांना बहुमत साथ देऊन या सभेसाठी उपस्थित राहण्यासाठी मी तुम्हाला सर्वांना आवाहन करतो आणि आपण या सभेची शोभा वाढवून या सर्वच काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांना आशीर्वाद द्यावा अशी मी तुम्हा सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.